बिलोली तालुक्यातील मन्याड नदीच्या महापुरामुळे दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पूरग्रस्त आदमपूर येथे हलवण्यात आले. बिलोली तालुक्यातील मंडळ आदमपूरमध्ये येणारे गडेगाव थळीसावळी या गावात मन्याड नदी काठावर वसले आहे. अचानक लिंबोटी धरणाचे दरवाजे खुले केल्यामुळे टाकळी, गडेगाव, थडीसावळी या गावांना गाव सोडून बाहेरगावी जावे लागेल. भयानक महापूर आल्यामुळे मंडळ अधिकारी मुंडकर मॅडम, तलाठी बीट जमादार रामचंद्र काळे हे सर्वांनी गावातील लोकांना आदमपूर येथे घेऊन घेण्यात आले. त्यांना आदमपूर येथील महादेव मंदिर, ग्रामपंचायत शाळा पेंटे यांचे निवासी ज्या ठिकाणी मोकळे दिसेल त्या ठिकाणी गाडेगाव थळीसावडी ह्या गावातील लहान मुलांना व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. त्याच्यासाठी गोपीनाथ पेंटे, गोविंद मुंडकर यांच्या शेटरमध्ये माजी सरपंच प्रभाकर पेंटे, खंडोबा देवस्थानचे मुख्य पुजारी शिवानंद महाराज डोईफोडे यांच्या वतीने अन्नदान करण्यात आले. त्यांच्यासोबत सहकारी मित्र बाळू डोपे, शिवा खानापुरे, आनंदा बावणे, गावातील बरेचसे लोकांच्या सहकार्याने बाहेरगावून आलेल्या सर्व नागरिकांना जेवणाची व्यवस्था केली होती केलेली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे, आदमपूर.
બીજો ઉમરો હતો પણ એમના રૂના ગયો એ રસ્તો બંધ જ આવે સાહેબ. આ સીમા આમાં ગમે ભલે હાલ તો.
आणि आम्हाला घे ना दाबून घ्या आपले नांदेड फेंदेड पार करू आपण.
ए बुडा करा बोलाय.
जाऊ दे.